नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. भाळवणीमध्ये शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ, भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 ते सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता शिवमूर्तीची प्रतिष्ठापना माननीय चेअरमन विठ्ठल शुगर गुरसाळे, माननीय श्री भगीरथदादा भालके यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी भाळवणीचे प्रमुख नागरिक सरपंच माननीय श्री लक्ष्मण आप्पाराव गायकवाड यांनी अध्यक्षस्थान भूषवले. आणि रात्रीच्या सत्रात बाळकृष्ण विद्यालय भाळवणी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाळवणी यांच्या सौजन्यातून विविध कला गुणदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आणि रात्रीच्या सत्रात बाळकृष्ण विद्यालय भाळवणी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाळवणी यांच्या
सुराज घडवण्यासाठी, राज घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी.
चिरे हलखले सह्याद्रीचे तुझी आसाखी मावळे मर्द मराठे खरे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही.
इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे. वामन रूपी पुढाऱ्यांना पाताळी त्या धाडू दे. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य.
चांदणी चमचमते, आहुदाची बा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नवं. आहुदाची बा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नवं. आहुदाची बा, गावात होईल शोभा हे वागणं बरं.
नतमस्तक नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.